नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आता एक मोठी बातमी समोर आली आहे. मित्रांनो, आपल्याला पहिला आणि दुसरा हप्ता भेटला होता, परंतु तिसरा हप्ता कधी भेटणार आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ही माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला ही सर्व माहिती समजेल. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यामध्ये मोठा फरक. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेने महिलांना आर्थिक सक्षमता मिळवण्यास मदत केली आहे. या योजनेअंतर्गत जुलैपासून महिलांच्या बँक खात्यामध्ये ४,५०० रुपये जमा केले जात आहेत. मित्रांनो, सुरुवातीला जुलैमध्ये आणि ऑगस्टमध्ये महिलांच्या खात्यामध्ये ३,००० रुपये आणि १,५०० रुपये असे दोन हप्ते जमा करण्यात आले होते. मात्र सरकारने नुकतेच नियमांमध्ये बदल केले जात आहेत. आता प्रत्येक महिलाच्या खात्यात ४,५०० जमा केले जाणार आहेत. लाडकी बहीण ही योजना 1 जुलैपासून सुरू झाली असून अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 ऑगस्ट आहे. योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्या महिलांच्या खात्यामध्ये १,५०० रुपये आणि ३,००० रुपये असे दोन हप्ते जमा झाले आहेत, त्यांना आता ४,५००चा 3 महिन्याचा हप्ता मिळण्यास सुरुवात झाली आहे. या तारखेला पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 1 ऑगस्टपासून जे अर्ज आले आहेत त्यांचा निधी 31 ऑगस्टपासून वितरित होणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम नागपूरमध्ये होणार आहे. या कार्यक्रमात ज्या महिलांनी 1 ऑगस्टपासून अर्ज केले आहेत त्याच महिलांना पैसे मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यात 45 ते 50 लाख महिलांना पैसे मिळणार आहेत, अशी माहिती आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. या तारखेला पैसे भेटणार आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 31 जुलैपर्यंत मंजूर करण्यात आलेल्या अर्जानुसार दिनांक 17 ऑगस्टपर्यंत लाभ वितरित करण्यात आले आहेत. eKYC म्हणजेच आधार सीडिंग अभावी प्रलंबित अर्ज व नव्याने मंजूर करण्यात आलेल्या अर्जानुसार लाभ वितरणाचा दुसरा टप्पा 31 ऑगस्टपर्यंत होणार आहे. तरी सर्व लाभार्थी महिलांनी त्यांचे बँक खात्याशी आधार सीडिंग करून eKYC प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याचे आवाहन शासनामार्फत केले आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ वितरणाचा दुसरा टप्पा जाणून घेऊया. राज्यातील अनेक महिला लाभार्थ्यांचे अर्ज मंजूर करून लाभ वितरणासाठी शासनाकडे पाठवण्यात आले आहेत. यापैकी आधार सीडिंग नसलेल्या लाभार्थ्यांना बँकेत किंवा पोस्टात जाऊन आधार सीडिंग करण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. तसेच नव्याने प्राप्त अर्जही विधानसभा क्षेत्रनिहाय समितीच्या अंतिम मंजुरीने शासनाकडे लवकर पाठवण्यात येणार आहेत. मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील महिलांना प्रत्येकी 3000 रुपये लाभ वितरित करण्यात आला आहे. आधार सीडिंग करून eKYC पूर्ण नसल्याने ज्या महिलांच्या खात्यात रक्कम अद्यापपर्यंत जमा झाली नाही, त्या लाभार्थी महिलांनी आधार सीडिंग करून eKYC पूर्ण केल्यावर त्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. मित्रांनो, आधार सीडिंग करून eKYC प्रलंबित असलेल्या महिलांना शासनातर्फे मोबाईल संदेश पाठवण्यात आला आहे. त्यांनी तातडीने आपले खाते आधार सीडिंग करून eKYC पूर्ण करावे असे आवाहन केले आहे. लाडकी बहीण योजनेचा दुसरा राज्यस्तरीय मेळावा नागपूरमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. मित्रांनो, हा मेळावा 31 ऑगस्टला होणार आहे. या माध्यमातून ऑगस्ट महिन्यात अर्ज दाखल केलेल्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये पाठवण्यात येणार आहेत, अशी माहिती आदितीताई तटकरे यांनी दिली. दुसरा राज्यस्तरीय DBT निधी वितरित सोहळा 31 ऑगस्टला नागपूरमध्ये होत आहे. ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर केले आहेत त्यांच्या अर्जाची छाननी सुरू असून त्यांना 31 ऑगस्टला पैसे मिळतील असं आदितीताई तटकरे म्हणाल्या. ऑगस्ट महिन्यात आलेल्या अर्जानुसार नागपूरच्या कार्यक्रमात 45 ते 50 लाख महिलांच्या खात्यात 3000 रुपये वर्ग केले जाणार आहेत. यापूर्वी पुण्यात पहिला राज्यस्तरीय निधी वितरण सोहळा पार पडला होता. यावेळी जुलै महिन्यात अर्ज सादर करणाऱ्या महिला अर्जदारांपैकी पात्र ठरलेल्या 1 कोटी 8 लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात 3000 रुपये करण्यात आले होते. तसेच मित्रांनो, राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नारी शक्ती ॲपमधून अर्ज दाखल करून घेतले होते. ज्या महिलांच्या खात्यात सरकारने पैसे पाठवले होते त्यामधील काही रक्कम बँकेंनी कपात केली होती. मात्र राज्य सरकारने बँकेंना आदेश देत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पैशाची कपात न करता ते महिलांना द्यावेत असे आदेश दिले होते.
मित्रांनो, राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रचार प्रसारासाठी विविध जिल्ह्यात कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. त्याशिवाय पुण्यातील पहिल्या राज्यस्तरीय निधी वितरण सोहळ्यानंतर आता दुसरा सोहळा नागपूरमध्ये आयोजित केला जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला पैशाबाबत किंवा तुमच्या फॉर्मबाबत जर काय अडचणी असतील तर तुम्हाला हेल्पलाईन टोल फ्री संपर्क म्हणजे 181 यावर तुम्ही कॉल करून तुमची तक्रार नोंदवू शकता. मित्रांनो, हा तुमचा नंबर असणार आहे 181. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच मित्रांनो, आपल्या ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.